हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेत राहा. आज आपण खूप छान आवळ्याची रेसिपी पाहणार आहोत. बाजारामध्ये भरपूर आवळे आले आहेत. मी 1 किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत आणि 15 मिनिटासाठी मध्यम गॅसवर बघा अशा प्रकारे मी आवळे स्वच्छ छान असे शिजवून घेतले आहेत. 15 मिनिटामध्ये मध्यम गॅसवर छान आपले शिजवून निघतात. थंड झाल्यानंतर बघा त्याच्या ज्या पाकळ्या आहेत सहजरित्या निघल्या जातात. मैत्रिणींनो, खूप सुंदर होतो व्हिडिओ, कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कसे बनवायचे आहे. अगदी सविस्तर कृती दाखवत आहे, किती वेळ लागेल ते पण आणि साहित्य पण योग्य प्रमाणात. <clears throat> हे बघा अशा प्रकारे सहज त्याच्या पाकळ्या मोकळ्या होत आहेत आणि आपण छान अशा त्याचा साखरेचा मोरावळा बनवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे मी त्याचे पीसेस बनवले आहेत. जी हे बघा अशी ही जी आहे त्याचे पण मी 2 पीस करणार आहे बघा मैत्रिणींनो. त्यानंतर काही काही आवळे त्याच्या पाकळ्या सुट्ट्या होत नाहीत, मग तुम्ही बघा अशा प्रकारे हे बघा, तर आपण चाकूच्या साहाय्याने जिथे त्याला रेषा आहे तेथे असं कट करून त्याच्या पाकळ्या आपण सुट्ट्या करून घेऊ शकता. अशा प्रकारे करून घ्या. तुम्ही जर अख्ख्या आवळ्याचा मोरावळा जर बनवला तर काय होतं, अख्खा जो आवळा आहे तो खाल्ला जात नाही, मग तो वाया जातो. म्हणून मी अशा प्रकारे बघा त्याचे छोटे छोटे पीसेस बनवले आहेत, म्हणजे तो खाल्ल्या पण जातो आणि तो खाल्ल्याचा आनंद पण आपल्याला छान मिळतो बघा. आणि जी आपण पाकळ्या सुट्ट्या केल्या आहेत त्याचे पण मी 2 पीस करणार आहेत. खूप सुंदर असा मोरावळा आहे. मी 1 किलो आवळे घेतले होते. खूप छान मोरावळा बनताना घेताना शक्यतो आवळ्याला डाग कमी असावेत, म्हणजे आवळा जो आहे तो आपला वर्षभरासाठी छान टिकून राहील. हे बघा अशा प्रकारे मी त्याचे पीसेस बनवून घेतले आहेत मैत्रिणींनो. खूपच सुंदर होतो. त्यानंतर मी पॅनमध्ये जे आपण पीसेस केले आहेत ते ट्रान्सफर करणार आहे. गॅस आपण सुरू केला आहे. हे बघा अशा प्रकारे 1 किलो जे आवळे आहेत त्याचे एवढे पीसेस झाले आहेत. त्यानंतर आपण साखर टाकणार आहोत. मी 1 किलो साखर नाही टाकणार, 900 ग्राम इथे मी साखरेचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला साखर नको असेल तर मी गुळाचा पण मोरावळा बनवला आहे, तो पण व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्हाला हवं असेल तर मी त्याची लिंक येथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ शकते. हे बघा 5 मिनिटासाठी आपण छान हलवून घेतले आणि झाकण ठेवले. साखर थोडी थोडी वितळायला लागली 5 मिनिटानंतर बघू शकता. आणि हलक्या हाताने हलवायचे, म्हणजे जे त्याचे पीसेस आहेत त्याचे जास्त तुकडे होणार नाहीत. पुन्हा 5 मिनिटानंतर बघू शकता पूर्ण साखर विरघळली आहे.
आणि आपण हे प्रोसेस मध्यम गॅसवर करणार आहोत मैत्रिणींनो, म्हणजे जी साखर आहे ती पूर्ण आवळ्यामध्ये मुरल्या जाईल आणि जो साखरेचा पाक आहे तो पूर्ण घट्ट होईपर्यंत म्हणजे पूर्ण अर्धा तास आपल्याला ही प्रोसेस करत राहायची आहे. अधूनमधून हलवायचं आहे. तुम्ही तुमचं काम करत करत पण ही रेसिपी बनवू शकता. अगदी तटस्थ तिथे उभे राहण्याची आवश्यकता नाही, फक्त तुम्ही मध्ये मध्ये त्याला हलवायचं आहे, म्हणजे असं खाली लागणार नाही. आणि मोरावळा बनवताना शक्यतो जाड बुडाचं भांडं घ्या, म्हणजे छान प्रकारे आपला मोरावळा तयार होईल, खाली लागणार नाही. पुन्हा मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. बघा 5 मिनिटानंतर झाकण काढलं आहे. बघा साखर आपली छान अशी मूर्ती आहे. आपल्याला पूर्ण घट्ट पाक बनवायचा आहे, म्हणजे जो तुम्ही मोरावळा बनवणार आहात तो तुम्ही 1 वर्ष नाही 2 वर्षसुद्धा टिकू शकतो, एवढा सुंदर होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तो अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही केला तर प्रमाण व्यवस्थित आणि त्याचं वेळ पण मी तुम्हाला सांगितली आहे. अशा प्रकारे बघा पूर्ण हलवत हलवत राहायचं आहे. हे बघा आपला जो पाक आहे तो थोडा घट्टसर होत आला आहे. अजून त्याला 5 मिनिट तरी आपल्याला तो हलवून घ्यायचा आहे, म्हणजे अजून ह्याच्यापेक्षा थोडासा घट्ट बनवायचा आहे. बघा हलवायचं म्हणजे खाली पण लागणार नाही आणि सर्व जे आपण पीसेस केले आहे ते पण व्यवस्थित सर्व साखर त्यामध्ये छान मुरली जाईल. बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्ही थंड करता तेव्हा त्याचा रंग बदलणार आहे, त्यामुळं छान अशी रेसिपी आपली तयार होत आहे. बघा मैत्रिणींनो, बघू शकता आपण कलर पण त्याचा थोडा थोडा बदलायला लागला आहे, ट्रान्सपरंट होत आले आहेत आपले आपला साखरेचा मोरावळा. बघा असं हलवायचं आहे, त्याला सतत हलवायचं आहे, म्हणजे खालीवर खालीवर पण होत राहतं आणि छान अशी साखर पण त्यामध्ये आवळ्याला लागली जाते सगळ्या बाजूनी. बघू शकता आपण खूप सुंदर आणि खूपच चविष्ट. त्यानंतर मी थोडंसं अगदी चिमटभर मीठ टाकत आहे, त्याने छान चव लागते. आणि 6 ते 7 लवंगा मी टाकल्या आहेत. तुम्ही लवंग टाकल्यामुळे लवंगेचा स्वाद पण छान येतो आणि जो आपला मोरावळा आहे तो खराब पण होत नाही अजिबात. तुम्हाला जर नसेल आवडेल तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल, पण अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं तुम्हाला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहतात ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे मला पण कळेल की माझा व्हिडिओ कोण कुठून पाहत आहे ते. हे बघा, अशा प्रकारे छान हलवून घ्यायचे, सतत हलवायचे. आपण जी लवंग टाकली आहे ती पण शिजली जाईल आणि त्याचा जो अर्क आहे तो पण छान त्यामध्ये उतरेल आणि चव पण छान लागेल. बघा, अशा प्रकारे सतत हलवायचं आहे. नंतरचे 5 मिनिट तर कंटिन्यू हलवायचं आहे, तेथून अजिबात गॅसपासून बाजूला जायचं नाही आहे. बघा, अशा प्रकारे आपलं घट्ट होत आलं आहे. पूर्ण साखर त्यामध्ये छान अशी मुरली गेली आहे, त्यामध्ये बघू शकता आपण खूप सुंदर आणि कलर पण बघा आपला छान झाला आहे. साखरेचा मोरावळा बघा किती सुंदर झाला आहे. हा गरम आहे, थंड झाल्यानंतर अजून त्याचा रंग बदलणार आहे. हे बघा, पूर्ण थंड झाला आहे आणि घट्टसरपणा पण जास्त आला आहे. बघा, थंड झाल्यानंतर बघू शकता आपण, म्हणजे जो आपला मोरावळा आहे तो छान तयार झाला आहे, अजिबात खराब होणार नाही. येथे तुम्ही 1 वर्ष नाही 2 वर्ष पण त्याचा उपयोग करू शकता. बघा, मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते किती सुंदर घट्ट असा आपला साखरेचा मोरावळा बनवून झाला आहे मैत्रिणींनो. चला तर एक लाईक करा, रेसिपी जरा जरी आवडली तर छानशी कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि जे हाईपचं बटन आहे ते दाबायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. त्याने खूप प्रोत्साहन मिळतं आमच्या चॅनलला ग्रो होण्यासाठी. आणि फेसबुकवर असाल तर फेसबुकला पण फॉलो करायचं आहे आणि छान छान कमेंट करायच्या आहेत आणि अशा छान छान रेसिपी करून बघायच्या आहेत. जे सीजनेबल फळं असतात ती अवश्य असं त्याचा उपयोग करू शकता. बघा किती सुंदर झाला आहे. मी माझ्याकडे काचेची बाटली अवेलेबल होती, ती छान धुवून स्वच्छ कोरडी करून घेतली आणि त्यामध्ये भरला आहे. बघा, 1 किलोच्या प्रमाणात एवढा आपला साखरेचा मोरावळा तयार झाला आहे. बघा किती सुंदर रसरशीत असा मोरावळा की जो आपण औषधी गुणयुक्त आहे. आपल्या तब्येतीसाठी मोरावळा खूपच चांगला आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांच्या मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.